श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय सातवा. नरसोबाच्या वाडीस येत असताना वाटेत बोरगावी शास्त्रीबुवांना वाडीस गोविंदस्वामी नावाचे सत्पुरुष भेटणार असल्याचा दृष्टांत झाला. त्यामुळे वाडीस आल्यावर या सत्पुरुषाची भेट घेण्यासाठी शास्त्रीबुवांचे मन व्याकुळ होते. इतक्यात गोविंदस्वामी सामोरे आले व विचारते झाले, केव्हा आलात? चला माडीवर, माझ्या घरी जाऊ. स्नानादी कार्य उरकून घ्या, चला लवकर. शास्त्रीबुवा अचंबित झाले. क्षणभर त्यांची मती चालेना. दृष्टांतात ज्या साधूची भेट होईल ती इथे झाली. दृष्टांताची प्रचिती आली. ब्रह्मानंदांच्या माडीवर गोविंदस्वामी राहत असत. त्यांना दत्तकृपेचे वरदान होते. ते अधिकारी पुरुष होते आणि त्यांनी क्षणात वासुदेव शास्त्रींना ओळखून त्यांची राहण्याची सोय केली. शास्त्रीबुवा मनोमन दत्तगुरूंना शरण गेले. दुसऱ्या दिवशी प्रातःसमयी स्नानादी कार्य उरकून कृष्णामाईचे जल घेऊन पादुका मंदिरात जलाभिषेक करण्यास निघाले. शास्त्रीबुवा देहानी कृश, कमरेला कोकणी मळकट पंचा अशा वेशात मंदिरात आले. पुजाऱ्यांच्या मनात आले, हा कोण दरिद्री कंगाल माणूस आहे, ब्राह्मण तर वाटत नाही. यांनी पादुकांना स्पर्श केला तर पादुका विटाळतील. या उद्देशाने त्यांनी प्रतिबंध केला. हातात लोटी घेऊन खिन्न मनाने मान खाली घालून वासुदेव शास्त्री माघारी फिरले व गोविंद स्वामींच्या माडीवर यावयास निघाले. इकडे गोविंद स्वामी अनुष्ठान करत बसले होते. त्यांना दत्तगुरूंनी सांगितले, पोथी ठेवा आणि लगेच उठा, एक आक्रीत घडले आहे. माझा भक्त माणगाववरून इथे आला आहे. ते पुजारी त्याला पादुकांवर पाणी घालू देत नाहीयेत. मी त्याला तुझ्या हवाली करत आहे. गोविंद स्वामी तडक उठून सभामंडपात आले. समोरून आलेल्या वासुदेव शास्त्रींना विचारल्यावर शास्त्रीबुवांनी खिन्न मनाने घडलेली हकीकत कथन केली व दत्तेच्छा असे म्हणून माडीवर जाण्यास निघाले. गोविंद स्वामींनी आपला दंड शास्त्रीबुवांच्या हाती दिला व म्हटले, चला मंदिरामध्ये जलाभिषेक करा, पुजाऱ्यांना माफ करा. पुजाऱ्यांनी हे बघून अदबीने बाजूला झाले व शास्त्रीबुवांनी जलाभिषेक केला. प्रत्यक्ष दत्तात्रयांची लीला बघून शास्त्रीबुवा दत्तगुरूंना मनोमन शरण गेले.
गोविंद स्वामींच्या सहवासामध्ये शास्त्रीबुवांचे दिवस जात होते. त्यांच्या मनात आता संसाराचा त्याग करून संन्यास घ्यावा असे येत होते. त्याप्रमाणे त्यांनी गोविंद स्वामींना विनंती केली की आपण मला संन्यास देऊन कृतार्थ करावे, मी जन्मोजन्मीचा आपला अंकित होईल. गोविंद स्वामींनी त्यांना नकार देऊन म्हटले, अजून ती वेळ आलेली नाही. वासुदेव शास्त्री मनातून खिन्न झाले. नरसोबाच्या वाडीचा एक शिरस्ता आहे, तो म्हणजे रात्री शेजारती झाल्यावर कुणीही प्रदक्षिणा मार्गावर देवाच्या कट्ट्यापाशी फिरकायचे नाही. हा नियम कडक पाळला जात असे. हा नियम शास्त्रीबुवांना माहिती नव्हता. एके दिवशी ते रात्री कृष्णेवर पाय धुवून जात जाता जाता देवदर्शन करावे या हेतूने मंदिरापाशी आले. मंदिराचे दार बंद असल्याने प्रदक्षिणा घालण्याच्या हेतूने दक्षिणद्वारे येऊन प्रदक्षिणेला सुरुवात केली. इतक्यात त्यांना काषाय वस्त्रधारी तेजपुंज दिव्य व्यक्ती समोर उभी असलेली दिसली. त्या व्यक्तीने रागावून शास्त्रीबुवांना विचारले, यावेळी तू इथे का आला आहेस? तुला नियम ठाऊक नाहीत का? शेजारती झाल्यावर इकडे कुणीही फिरकत नाही. तू हे धाडस कसे केलेस? शास्त्रीबुवा वंदन करून म्हणाले, स्वामी, मी प्रथमच या स्थानी आलो आहे. मला मंदिराचे नियम माहिती नाहीत. कृपा करून मला सांभाळून घ्यावे. असे म्हणून शास्त्रीबुवांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला. उठून पाहतात तो त्यांना तिथे कुणीच मनुष्य प्राणी आढळले नाही. ते प्रदक्षिणा पूर्ण करून गोविंद स्वामींच्या माडीवर आले. गोविंद स्वामींना त्यांनी झालेला प्रकार कथन केला. गोविंद स्वामी त्यांना म्हणाले, तुला आज प्रत्यक्ष दत्त श्री नरसिंह सरस्वतींनी दर्शन दिले आहे. तू खरोखर भाग्यवान आहेस. तुझी निस्सीम भक्ती पाहून प्रत्यक्ष सद्गुरूंनी तुला भेट दिली व आपले लेकरू म्हणून अंगीकारले आहे. गोविंद स्वामी हे अधिकारी व्यक्ती होते. त्यांच्या मुखाने प्रत्यक्ष दत्ताने बोलून दर्शनाचा उलगडा केला. गोविंद स्वामींनी रात्रीची हकीकत मौनी स्वामींना सांगितली आणि दोघेही सत्पुरुषांची खात्री पटली की वासुदेव शास्त्री हे दत्तकृपेला पात्र आहेत. वासुदेव शास्त्री मात्र मनातून खिन्न होते की प्रत्यक्ष दत्त समोर येऊन सुद्धा मी साधा चरणस्पर्शही केला नाही. मी खरोखरच दुर्दैवी आहे. त्यांची ही खिन्नता पाहून गोविंद स्वामींनी त्यांना आश्वासन दिले की तू अजिबात खिन्न होऊ नकोस. तुझी ही अवस्था दत्त जाणून आहेत. तुझी इच्छा ते लवकरच पूर्ण करतील. वासुदेवांना श्री दत्तगुरूंनी दृष्टांत देऊन सांगितले की आपण मिरजेला जाऊन शंकर भटजींजवळील श्री गुरुचरित्राची पोथी घेऊन सप्ताह करावा.
आदेशानुसार वासुदेव शास्त्री मिरजेस गेले, परंतु शंकर भटजींनी पोथी देण्यास नकार दिला. त्यामुळे निराश होऊन रिकाम्या हाताने शास्त्रीबुवा परतले आणि शंकरभट जोवर पोथी देत नाही तोवर अन्नग्रहण करायचे नाही असे त्यांनी ठरवले. परंतु दत्तगुरूंची माया अपार आहे. त्यांनी शंकर भटांना दृष्टांत दिला व बुवांना परत मिरजेस जाण्यास सांगितले. बुवा मिरजेस आले असता शंकर भटांनी त्यांचे स्वागत केले व गुरुचरित्राची गाथा आनंदाने त्यांच्या सुपूर्त केली. शास्त्रीबुवांची वृत्ती अतिस्थिर होती. एकदा निर्धार केला की वेळप्रसंगी ते देहास शासन करून तो निर्धार पूर्ण करायचे. वाडीची यात्रा आता पूर्ण झाली होती व ते माणगावी परतले होते. घर बांधूनही पूर्ण झालेले होते. आता वास्तुशांत करावी म्हणून त्यांनी तयारी करण्यास सुरुवात केली. परंतु त्याच वेळी सासू सुनेचे खडाष्टक होऊन अन्नपूर्णाबाई मुहूर्ताला पूजेसाठी आल्याच नाही. शास्त्रीबुवा मनातून खिन्न झाले व उद्विग्न स्थितीत त्यांना काय करावे ते कळेना. राग आवरता आवरेना आणि कार्याशी पत्नीचे सहकार्य न मिळाल्याने त्यांच्या मुखी अत्यंत कठोर शब्द आले व ते आईला म्हणाले, या घरात यापुढे कुणीही नांदणार नाही, या घराची धर्मशाळा होईल. आणि कालौघामध्ये अनेक वर्ष ते घर धर्मशाळा म्हणूनच वापरले गेले. वासुदेव शास्त्री आईला कधीही उलट बोलत नसत वा कधीही बायकोशी दुष्टपणाने वागत नसत. सदैव शांत मौन राहून संसारीचा ताप सहन करत. परंतु असे असूनही या प्रसंगी त्यांच्या मुखी कटुवचन आले. परंतु क्षणात ते शांत झाले व आपला लहान भाऊ हरिभट याच्याकरवी वास्तुशांत करून कार्य पार पाडले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.